या ठिकाणी हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे पाऊस बरसताना दिसतोय आणि पावसात, भर पावसात या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचारार्थ अं, कार्यकर्ते, सभासद अं, प्रचार दौरा करताना दिसत आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या काय प्रतिक्रिया. अं, काय सांगाल, काय वातावरण आहे सध्या?
सध्या नीलकंठेश्वर पॅनलच्या नील सध्या नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचारार्थ आम्ही माळेगावच्या गट क्रमांक एक मधील सर्व सभासद बांधव, उमेदवार स्वतः या ठिकाणी घरोघरी जाऊन लोकांमध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे प्रचाराचे चिन्ह पोचवत आहोत. एकंदरच संपूर्ण या परिसरामध्ये नीलकंठेश्वर पॅनलला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. भर पावसात सुद्धा आपण पाहत असाल, सगळे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांच्या गाठीभेटी घेऊन प्रचारात सक्रिय आहेत आणि आम्हाला या ठिकाणी निश्चित नीलकंठेश्वर पॅनलला भरघोस मताने या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद मिळून निवडून देतील अशी पूर्णपणे खात्री आहे आम्हाला.
अं, हे होत असताना जे आरोप प्रत्यारोप होत आहेत,
शेडमध्ये घ्या की.
भर पावसात हा प्रचार सुरू आहे. पावसाच्या सरी बरसत आहेत, त्यातच प्रचाराची दौरा सुरू आहे. अं, काय सांगाल, हे जे सध्या आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत?
त्या एक एक लक्षात घ्या, मागच्या पाच वर्षाचा जर कारभार पाहिला या विद्यमान संचालक मंडळाचा, तर या संचालक मंडळाने केलेलं काम, दिलेला बाजार महाराष्ट्रामध्ये छत्तीसशे छत्तीस रुपये हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिकव्हरीच्या बेसवर दिलेला जो बाजार आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाचा बाजार आहे. आणि अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पाच वर्षामध्ये संचालक मंडळाने केलेली कामगिरी जर पाहिली तर निश्चितपणे या ठिकाणी या परिसरातील सर्व सभासद बहुमताने हा नीलकंठेश्वर पॅनल निवडून देतील अशी खात्री वाटते. विरोधकांचं काम असतं आरोप करणं. आपण जर पाहिलं आतापर्यंत जर प्रचार पाहिला तर विरोधकांनी आरोप करण्याशिवाय आणि भावना भावनांशी खेळण्याशिवाय, खोटं बोलण्याशिवाय दुसरं कुठलाही विरोधकांकडे अजेंडा नाही. विरोधकांकडे पुढील पाच वर्षामध्ये ते काय करणार आहेत, त्यांचं काम काय आहे, कारखान्यामध्ये काय त्यांचा प्रोजेक्ट ते राबवणार आहेत, या संदर्भातला कुठलाही अजेंडा जाहीरनामा सभासदांपुढे नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी नीलकंठेश्वर पॅनल अजितदादांच्या नेतृत्वाखाली जो काम करणार आहे आणि आता स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा चेअरमन होणार आहेत, या भावनेतून हा संपूर्ण पॅनल प्रचंड अशा बहुमताने सभासद निश्चित निवडून देतील.
अं, असं जरी असलं तरी माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये अं, भ्रष्टाचारावरती बोलले जात आहे. डिस्लरीसाठी पूर्व हंगामी कर्ज घेतला आणि त्याचा अं, वापर इतरत्र केला असाही दावा केला जातो.
डिस्लरीसाठी पूर्व हंगामी कर्ज घेतलं हा जो विरोधकांचा आरोप आहे तो पूर्णपणे खोडसाळपणाचा आणि चुकीचा आहे. एक आपण जर पाहिलं तर साखरेच्या किमतीवर जी साखरेची बाजारात किंमत आहे त्याच्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कर्ज घेतल्याशिवाय कुठलाही बाजार म्हणजे ऍडव्हान्स असू द्या किंवा नंतरचं पेमेंट असू द्या, या कुठल्याही वित्तीय संस्थेचं सहाय्य घेतल्याशिवाय हा हा त्या पद्धतीने ते पेमेंट देता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपण डिस्लरीचा प्रिसिजनल लोन जे आपण त्यांनी जो मुद्दा काढलेला आहे विरोधकांनी, त्याचा जर विचार करायला गेलं तर डिस्लरीच्या बाबतीमध्ये जे जे काही पैसे घेतलेले आहेत किंवा जे काही उचललेले आहेत ते त्या आर्थिक क्षमता बघून, त्याची पत बघूनच कुठल्याही कंपनीने जे काय फायनान्स कंपनीने फायनान्स केलेला आहे, त्याच्यामुळे डिस्लरीच्या किमतीपेक्षा अधिकचं कर्ज घेतलं हे पूर्णपणे खोटं, चुकीचं आहे. लोकांना भावनिक करायचं, खोटं बोलायचं, फक्त मत मिळवण्यासाठी हा खोटा मुद्दा प्रचारात पुढे आणलेला आहे.
आपण भावनिक करणं आणि खोटं बोलणं बोलताय, परंतु दोन्ही प्रचार सभा जर पाहिल्या तर दोन्ही गटाकडून बोलल्या जातंय की समोरचे खोटं बोलतायत, तेही म्हणतायत तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही म्हणताय ते खोटं, नेमकं खरं खोटं काय?
नाही, नेमकं खरं खोटं हे सभासदच ठरवतील. माळेगाव साखर कारखान्याचे सभासद हे सुज्ञ सभासद आहेत. आजपर्यंत आपण जर कारखान्याचा इतिहास पाहिला तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी सुज्ञपणे विचार करून, स्वतःचा भवितव्याचा विचार करून निश्चितपणे त्या ठिकाणी निर्णय घेतलेला दिसतो. आपण जर पाहिलं तर आता ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाचा मागील पाच वर्षाचा कारभार पाहिला आणि इथून पाच वर्ष अजितदादा चेअरमन होणार आहेत, त्यांचा कार्यकाल जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर माळेगाव कारखान्याच्या सभासदांनी ज्यावेळेला मतदान कक्षामध्ये गेल्यानंतर मतपत्रिकेवर शिक्का मारणार आहे त्यावेळेला आपल्या मुलाबाळांचं, आपल्या कुटुंबाचं भवितव्य काय, तर ते भवितव्य अजित आशाताई अनंतराव पवार हे असणार आहे, हे संपूर्ण सभासदांना माहिती आहे. त्याच्यामुळं जर आपलं भवितव्य उज्ज्वल करायचं असेल तर नीलकंठेश्वर पॅनल शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही.
आपण पर्याय नाही बोलता, परंतु दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर आता पावसाचा, तुम्ही पावसात भर पावसात प्रचार करताना दिसताय. एक असाही आरोप झाला की माळेगाव कारखान्याचे नवीन गोडाऊन बांधण्यात आलं, त्याच्या पत्रे फुटले आणि त्यातून पाणी आत गेलं. इतर गोडाऊनचा म्हणजे सर्व जे काही गोडाऊन आहेत एकंदर पाहता साठ हजार पोत्यांचं नुकसान झालंय असं बोललं जातं.
साठ हजार पोत्यांचं नुकसान झालं हे विरोधकांनी सिद्ध करून दाखवावं. कुठल्याही माळेगाव कारखान्याच्या
नाही, त्यांनी सिद्ध करून दाखवलं, त्यांची तयारी आहे की तुम आमने सामने येणे.
म्हणायला म्हणायला नुसतं काय नाही, आमने सामने चला बघतो आणि दाखवतो, हे फक्त गप्पा गोष्टी झाल्या. एक लक्षात घ्या, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या गेल्या पावसामध्ये कुठल्याही पद्धतीचं साखर भिजले नाही. आणि दुसरी गोष्ट, जर साखर भिजली असेल तर त्या साखरेचा पूर्णपणे इन्शुरन्स विमा उतरवलेला असतो. साखरेचा एक रुपया ना रुपया बाजार मार्केटच्या किमतीप्रमाणे ते पैसे सभासदांना मिळणार आहेत. त्यामुळे साखरेचा एकही दाणा भिजला नाही किंवा भिजला असला तर एकाही रुपयाचं सभासदाचं नुकसान नाही, हे शंभर टक्के खरे.
सर्वात सध्याचा सध्याच्या घडीचा सगळ्यात कळी कळीचा मुद्दा म्हणजे अजितदादा पवार यांची उमेदवारी, कसं पाहता आपण याच्याकडे?
अजितदादा पवारांची उमेदवारी ही एक माळेगाव पंचक्रोशीतील सभासदांसाठी सुवर्ण संधी. ही सुवर्ण संधी या अर्थाने की अजितदादा पवारांसारखा माणूस जो आता सध्या विद्यमान महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे, ज्या माणसाकडे अर्थ खाता आहे, ज्या माणसाकडे कृषी खाता आहे, ज्या माणसाकडे सहकार खातं आहे. अशी तिन्ही चारी खाती प्रमुख जी या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कारभाराच्या दृष्टीने महत्वाची आहेत. या राज्य सरकारमध्ये दादा स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, केंद्र सरकारमध्ये दादांचं मोठं वजन आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये या सगळ्या संबंधांचा फायदा करून घेण्याची वेळ आणि सुवर्ण संधी माळेगावकरांसाठी आलेली आहे. जर दादांची दादा स्वतः उमेदवार आहेत, दादा स्वतः चेअरमन होणार आहेत, या परिसराचा ना भूतो ना भविष्य तो असा कायापालट होणार आहे. दादांची आपण प्रत्येक सभा पाहिल्या, दादांची भाषणं पाहिली, आपल्याला त्या सगळ्या सभेमधून असं दिसतं की दादांचा या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या परिसराचा सभासदांच्या खिशातला कारखान्याचा एक रुपयाही न घालता मोठ्या प्रमाणात विकास करण्याचा मानस आहे. आणि ही जर संधी दादांना यापूर्वीच मिळाली असती, म्हणजे आम्ही आमचं सर्वांचं दुर्दैव म्हणतो की यापूर्वी दादांच्या मनात विचार आला नाही मी कारखान्याचं चेअरमन व्हावं, आणि आता आमचं सुदैव अशा अर्थाने म्हणतो की दादांच्या मनामध्ये विचार आला की मला कारखान्याचं चेअरमन व्हायचंय. आणि ही एक माळेगावकरांसाठी मोठी पर्वणी, मोठी विकासाची संधी आहे. जर ही संधी गमावली तर परमेश्वरही माळेगावच्या सभासदांना माफ करू शकणार नाही.
अं, असं जरी असलं तरी एका बाजूला विरोधकांमधून बोलले जाते की मागील काळामध्ये अं, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून अं, काही लोक त्यांच्याकडे गेले होते आणि चेअरमन तुम्ही व्हा पाच वर्षासाठी, त्याचबरोबर तुमचे तुम्हीच निवडा, आमचेही तुम्हीच निवडा, असं एक ऑफर देण्यात आली होती, अं, असा दावा होतोय आणि तो स्वीकारला न गेल्यामुळे दादांनी उमेदवारी दिली का? म्हणजे हट्ट, दादांचा हट्ट आहे काय त्या ठिकाणी?
त्या फार वरिष्ठ पातळीवरच्या घडामोडी आहेत, गोष्टी आहेत, परंतु त्या संदर्भातला खुलासा काल अजितदादांनी निरावागजच्या सभेमध्ये केलेला आहे. त्या संदर्भात दादांनी असं सांगितलं सभेमध्ये, अशा प्रकारचे अधिकार, अशा प्रकारची बोलणी करण्यासाठी मी कुणालाही पाठवलेलं नाही. ज्या काही व्यक्ती गेल्या होत्या त्या आपुलकीपोटी त्यांची तब्येतीची चौकशी करण्यासाठी गेल्या होत्या. त्या गोष्टीचा बाऊ करून या ठिकाणी परिसरामधील सभासदांमध्ये संभ्रम निर्माण होण्यासाठी खोट्या बातम्या त्या ठिकाणी पसरवल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे अशी कुठलीही याचा खुलासा दादांनी स्वतः केलेला आहे. या सगळं सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही फार लहान घटक आहोत, परंतु या दादांनी केलेल्या खुलाशामुळे या आमच्या सगळ्यांच्या मनातला संभ्रम किंवा सभासदांच्या मनात जर काही संभ्रम असेल तर अशी कुठलीही घटना घडलेली नाही, हे पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे.
अं, काय सांगाल, ही जी आत्ताची परिस्थिती आहे, आज चार चार पॅनल झालेले आहेत, अं, वाटलं होतं असं होईल?
अं, निश्चितपणे अं, चार पॅनल होतील असं वाटलं नव्हतं, परंतु एक लक्षात घ्या की हे सहकारी निवडणूक जरी असली कारखान्याची तरी या लोकशाही पद्धतीने उभं असतं आणि इथल्या सर्व सभासदांना, अगदी प्रत्येक सभासदाला अधिकार आहे की मी जाऊन तिथं संचालक म्हणून काम करावं, मला संधी मिळावी, अशी प्रत्येक सभासदाची इच्छा असणं साहजिक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे चार पॅनल झालेले आहेत आ- आहेत असं समजायला काय हरकत नाही. परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर आ- विद्यमान संचालकांचा कारभार पाहिला तर निश्चितपणे निळकंठेश्वर पॅनलचा विजय आज अ, समोर आपल्याला दिसत आहे. निश्चितपणे निळकंठेश्वर पॅनलच विजय होणार आहे.
अ, काय सांगाल आपण?
नाही, आता निश्चित जसा ह्या पावसात माणसं प्रचारात करतात तसा श्रीकृष्ण भगवंताने कैलास पर्वतासाठी नुसती करगळी लावली तर ते डोंगर पर्वत वर गेला आणि अख्खं गावच्या गाव त्या छत्रछायात आले.
हे आपण या भर पावसात प्रचार स- दौरे करत
तसं अजितदादांनी करगळी लावलेली आहे, सगळे ह्या छत्रछायाखाली आलेले आहे. आणि याच्यात श्रीकृष्ण भगवंत श्री श्रीकृष्ण भगवंत ज्याच्या पाठीशी, जसे अर्जुनाच्या पाठीमागे श्रीकृष्ण होते तसेच श्रीकृष्ण भगवंत जिथं जनतेतला श्रीकृष्ण आज इथं त्यांनी करगळी लावलेली आहे भर पावसात. आणि ह्या अवतारी जे आहे याच्यातून शंभर टक्के त्यांच्या प्रयत्नांनी विजय शंभर टक्के होणार आहे.
आपण एका बाजूला विजयी होण्याचा दावा करताय, मात्र विरोधकांमधून देखील अ,
आता ज्याचं त्याने काम आहे, ऐका ना, प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या चुली मांडलेल्या आहे. आता त्यांना कसे कालवण करायचं, भाकरी करायच्या, ज्याचे त्याचे सुगरण आलं का लक्षात? आमच्याजवळ सुगरणच चांगली आहे, त्यामुळं आमचं आम्हाला कसं करायचं आहे ते आम्ही आपलं आता सुगरण ऐकून घेतो. जसा एखादा आचार्य असतो आणि त्यालाच आमंत्रण देतात की बाबा आता हे स्वयंपाक चांगला करून देणाराच माणूस आमच्याकडे भेटलेला आहे, त्यामुळे ज्याच्या त्याच्याकडे रोजीरोटी मिळून जे खाणारे माणसं आहे, यापुढे जे शेतकरी सभासद बंधू आहे त्या बंधूंना आता मिळणारा स्वयंपाक चांगला मिळणार आहे आणि त्या अपेक्षेने आमच्याकडे सुगरण चांगली आलेली आहे. त्यामुळं आम्हाला आत्मविश्वास मजबूत आहे आमचा. आणि त्यामुळे दादांच्या प्रयत्नाने आणि जन सभासदाच्या प्रयत्नाने आणि ज्यांच्यावर विश्वास संपादन केलेला आहे, आदरणीय भाऊसारखे माणसं या जाग्यामध्ये आहे की जेणेकरून त्यांनी विश्वास कमावलेला आहे इतक्या वर्षाचा, आणि त्या विश्वास त्यांच्या गळ्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याला साथ देण्यासाठी आता अजितदादा आलेले आहे. त्याच्यात शंभर टक्के सभासदाचा विश्वास संपादन त्यांच्या पाठीशी आहे. आता विरोधाचं कामच आहे ना ते करणं, आणि आजचं आहे का हे, प्रत्येक इलेक्शनला विरोध पाहिजेनच.
अ, असं जरी असलं तरी एकंदर पाहता ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे अ, त्यामध्ये आपला दावा आहे की आपण यशस्वी व्हाल.
आमचा नाही, सभासदांचा सगळ्यांना विश्वास आहे.
सभासदांचा. अ, काय सांगाल ही जी अ, निवडणूक होऊ घातलेली आहे?
या निवडणुकीबद्दल आम्हाला एकच म्हणायचं आहे, आज महाराष्ट्र उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजित पवार हे चेअरमन पोहोचले, आम्ही भाग्यवान आहोत. आज सदोतीस पस्तीस गाव आहेत, आम्ही भाग्यवान आहोत की त्या व्यक्तीने आमचं आज चेअरमनपद बसवले. त्याच्याबद्दल मला काही अ, शंका वाटत नाही की आम्ही झिरो एकवीस असं आमचं पॅनल येणार.
एकंदर पाहता राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या उमेद चेअरमन पदाच्या उमेदवारीमध्ये एकवीस पैकी एकवीस जागा जिंकण्याचा दावा स माळेगावचे सभासद दादांचे कार्यकर्ते यांच्यामधून होताना दिसतोय. एक नंबर.
मी एकाच ठिकाणी जास्त विचारतो काय करायला म्हणून म्हणलं चालतं चालतं कसं म्हणून पुढं आलो.
हा हा असं ते पावसाने बरोबर त्याला आपल्या कोपऱ्यात उभं रा- करायला लावलं.
हा हा कसं नंबर जास्त विचारला ना.
नाही नाही, त्याची इच्छा होती की ही भिजत झालं पाहिजे.
म्हणून सांगितलं ना करगळीला आले.